काहीशी अपरिचित पण औषधी गुणांनी भरपूर, व्हिटॅमिन ए आणि फॉस्फरसचा उत्तम स्रोत हमिंगबर्ड ट्री अर्थात हादग्याच्या फुलांची भाजी. ही अशी असतात पहा हादग्याची फुलं. फुलांच्या पाकळ्या नाजूक असतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने या पाकळ्या देठांपासून वेगळ्या करून घ्या. या फुलांमधल्या औषधी गुणधर्मांमुळे ही डोकेदुखी कमी करण्यास मदत करतात, तसेच शरीरात वाढलेला वातदोषही आटोक्यात आणायला मदत करतात. अशा या सगळ्या पाकळ्या देठांपासून वेगळ्या करून घ्या. आता एक कांदा घ्या आणि तो बारीक चिरून घ्या. ओंजळभर ताजी कोथिंबीर घ्या आणि तीही बारीक चिरून घ्या. आता हादग्याच्या पाकळ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून बारीक चिरून घ्या. भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य एकदा बघूया. बारीक चिरलेली हादग्याची फुलं, एक हिरवी मिरची, कांदा, डाळ, कोथिंबीर आणि लसूण. आता मिरची, लसूण, एक चमचा जिरे खलबत्त्यात घ्या. आणि असे भरडसर वाटून घ्या. आता पॅनमध्ये एक पळी तेल घ्या. तेल तापलं की त्यात एक चमचा मोहरी घाला. मोहरी तडतडली की एक चमचा जिरे घाला. थोडं हिंग घाला. आता या फोडणीत कांदा घाला आणि छान सोनेरीसर रंग येऊपर्यंत परतून घ्या. आता यात ताजी कढीपत्त्याची पानं घाला आणि परतून घ्या. कढीपत्ता कांद्याआधी थेट फोडणीत घातला तरी चालेल. आता यात डाळ घाला आणि नीट परतून घ्या.
मग मिरची लसणाचं वाटण यात घाला आणि एकजीव करून घ्या. आता एक चमचा हळद व एक चमचा मीठ यात घाला आणि परतून घ्या. आता गॅसची आच एकदम मंद करा. या मिश्रणावर बारीक चिरलेली हादग्याची फुलं घाला. थोडं झाऱ्याने एकसारखं पसरवून घ्या. आणि मग सरळ यावर झाकण ठेवून दोन तीन मिनिटं वाफ येऊ द्या. आता झाकण काढून सर्व मिश्रण एकजीव करून घ्या. आणि मग परत झाकण ठेवून द्या. शिजू द्या तीन चार मिनिटं. झाकण काढा. मिश्रण नीट परतून घ्या. उष्णतेमुळं मिश्रण पॅनला खाली लागू शकतं, त्यामुळे गॅसची आच मंद ते मध्यमच ठेवा. व्यवस्थित परतल्यावर परत झाकण ठेवा आणि शिजू द्या तीन चार मिनिटं. आता मिश्रण परत एकदा छान परता. ह्या पाकळ्या नाजूक असतात, त्यामुळे लवकरच शिजतात. आता यात बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घाला आणि एकजीव करून घ्या. थोडी कोथिंबीर सजावटीसाठी ठेवा बरं का. आता यावर झाकण ठेवा आणि गॅस बंद करून टाका. घ्या. औषधी गुणधर्मांनी युक्त हलकी फुलकी पण पौष्टिक हादग्याच्या फुलांची भाजी तयार.